नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
तुमच्या माध्यमातून कळतंय, लोकशाही आहे, निवडणुका होत राहतात, गट तट पक्ष पार्ट्या ह्या निवडणुका लढत असतात, प्रत्येकाचा वेगळा अजेंडा असतो, प्रत्येकाने प्रयत्न करावे. माझ्या सर्वांना खूप शुभेच्छा आहेत. जतसाठी खूप सगळी लोक मेहनत घेत आहेत. असाच विकासासाठी जर मेहनत सगळ्यांनी घेतली असती तर गोपीचंद इकडे निवडूनच आला नसता. पण
हे अतिशय चुकीचं. तुम्हाला जनतेनं एवढ्यासाठी निवडून दिलाय की या तालुक्याचा विकास करा. तुम्ही जर विकास केला तर आम्ही निश्चितपणानं तुमचं कौतुक करू.
याची जाणीव आता प्रस्थापित पुढाऱ्यांना झालेली आहे. आता यांनी सगळ्यांनी एकत्रित येण्यापूर्वी माझी त्यांना विनंती एक आहे की तुम्ही आता जतच्या सगळ्या विषयावरती एकत्रित येताय तर माझा जतचा कारखाना सभासदांना देऊन टाका ना. तुम्हाला जतची इतकी चिंता आहे, जतची इतकी काळजी आहे, नाहीतर मी तर धुराडं पेटवूच देणार नाही. मोठा संघर्ष करायची माझी तयारी आहे.
काय आंदोलन वगैरे उभारणार?
हा, आंदोलन कशाला करायला लागतंय, मी एकटा गेलो तिथं बाद झालं, आंदोलन करायची गरज पडत नाही. परंतु या विषयावरती जत तालुक्यातल्या पुढाऱ्यांनी जे ह्या सगळ्या आघाड्या करत आहेत त्या सगळ्या लोकांना माझा प्रश्न आहे, तुम्ही विचारा की आमची भूमिका ही आहे आणि तालुक्यातल्या लोकांना माझं आव्हान आहे की तुम्ही सगळे एकत्र या. हा जो ढापलेला कारखाना आहे तो कारखाना आपल्याला परत घ्यायचा आहे, कारण याचं भाडं सुद्धा याच्यापेक्षा जास्त होतंय. आता तुम्ही तर सगळे पत्रकार मित्र आहात, तुम्ही माहिती घ्या कुठले कारखाने किती टनेजवरती किती कमिशन भाड्याला दिले जातात आणि त्याचं इन्कम काय मिळतं त्या कारखान्याला. तर तशा पद्धतीनं आता एवढी वर्ष कारखाना हा नुसत्या चाळीस कोटीत गेलाय, तर तो कारखाना आम्हाला परत मिळाला पाहिजे. मला वाटते कॅनॉलचेच पैसे काहीतरी करोड रुपयेमध्ये कारखान्याला मिळालेले आहेत. कारखान्याची जमीन इतकी मोठी आहे जी अडीचशे तीनशे एकरापर्यंत दोनशे ऐंशी एकरापर्यंत जी जमीन आहे. त्यामुळं आता आमचा अजेंडा असा आहे की या कारखान्याच्यासाठी आमची संघर्ष करायची तयारी आहे. तो कारखान्याचं धुराड आम्ही पेटू देणार नाही.
परंतु गोरगरीब शेतकऱ्यानं उभा केलेला ऊस मी कारखान्याला येऊन देत नाही, कारखान्याचं बॉयलर पेटून देत नाही. ही जी तुम्ही बोलायला लागला ही अतिशय चुकीचं आहे. कारखान्याचा बॉयलर तर पेटलेला आहे, तो आज काय विषय नाही. तुम्ही जुनं उकरून काढायला लागला, कारखान्याचा लिलाव कसा झाला? अहो त्यावेळेला डीसीसी बँकेने या कारखान्याचा लिलाव काढला, राज्य शासनाने त्याला मंजुरी दिली. त्यावेळेला आपण कुठे गेला होता?
आज तुमच्या तालुक्याचा नागावडी कारखाना असेल, तो खाजगी मालकीचा आहे काय? तो शेतकऱ्याचा, शेतकरी सभासदांचा कारखाना होता. आज त्याची काय अवस्था आहे, का बोलत नाही तुम्ही त्याच्या विरोधात? आज आटपाडीचा कारखाना शेतकरी सभासदांचा कारखाना बंद आहे, मग तुम्ही भाजपची टुमकी वाजवताय, मग का आटपाडीचा कारखाना चालू करत नाही? आज जतमध्ये येऊन जर तुम्ही वेश पेरायचं काम करत असाल हे चालणार नाही आहे.
जे कोणी लोकांनी करार या कारखान्याशी केलेले आहेत त्यांना मी आधीच विनंती करतोय की तुमचं नुकसान व्हायला नको. इथं संघर्ष अटळ आहे. जोपर्यंत हा कारखाना जत तालुक्यातल्या मायबाप सभासदांच्या हक्काचा होत नाही, मालकीचा होत नाही, ज्यांनी शेरडं विकून, करडं विकून, मेंढ्या विकून, धान्य विकून, ज्वारी असेल, बाजरी असेल, मका असेल किंवा किडूक मिडूक गळ्यातलं मोडून ज्यांनी सभासद फी भरली आहे आणि ज्यांनी पाच पाच आठ आठ दहा दहा सभासद संख्या मेंबरशिप घेतलेली आहे त्यांचा कारखाना झाला पाहिजे. आणि याच्यावरती या सगळ्या लोकांनी जे आता माझ्या विरोधात आघाडी करतायत त्या सगळ्या लोकांनी याचं उत्तर द्यावं आणि मग निवडणुकीला पुढे जावं. याचं जर उत्तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लोकांच्यात जाणार कसं? लोकांनी पण यांना प्रश्न विचारावा की बाबांनो, अशी अशी गोपीचंद पडळकर, डॉक्टर आरडी साहेबांनी, गोपी साहेबांनी भूमिका मांडलेली आहे की कारखाना आता तुम्ही इतके दिवस खाल्लाय आणि तो कारखाना आता परत सभासदांचा माग, तुम्हाला तर जतचं कल्याण करायचं आहे ना. जतचं कल्याण करणं म्हणजे काय करणं? कारखाना देणं. दुसरं तुमच्या हातात आहेच काय?
आमच्या तालुक्यात आल्यामुळं ऊसाचं क्षेत्र वाढलेलं आहे. आज निश्चितपणानं चार साडेचार टन मेट्रिक टनाचं गळप या कारखान्यात झालं आणि या कारखान्याचा बॉयलरही पेटलेला आहे. आज शेतकऱ्यांनी कष्टानं उभा केलेला ऊस या कारखान्याला आला पाहिजे ही शेतकऱ्यांची रास्त भावना आहे. परंतु आमदार गोपीचंद पडळकर या शेतकऱ्यांच्या अन्नात माती घालवण्याचं काम करायला लागले.
काही आम्ही जतचा विकास करू शकतोय ते भाजप करू शकतंय. भाजपा व्यतिरिक्त तुमच्याकडे कुठला पर्याय नाही. आणि त्यामुळं ह्या सगळ्या लोकांनी जतचं आम्ही असं करू, जतचं आम्ही तसं करू, तर असं होत नाही. त्यांच्या डोक्यात एकच आहे, एक नंबर गोपीचंदची जिरली पाहिजे आणि नंबर दोन जतमध्ये शिटा त्यांना मिळाल्या तरच आम्ही काहीतरी जिल्हा परिषदेवरती वर्चस्व करू शकतो. दोनच विषय त्यांचे आहेत. आणि
तुम्ही म्हणताय आम्ही ऊस येऊन देणार नाही, तुमच्यात असेल हिंमत तर ऊस अडवून दाखवा, आम्ही त्याच पद्धतीने तो उभा राहू. तुमची ही जी भाषा चालल्या ही अतिशय वाईट आहे. तुम्ही मला विकासासाठी निवडून दिलेला आहे, तुम्ही निश्चितपणाने या तालुक्याचा विकास करा, परंतु आमच्या लोकालोकात भांडणं लावायची. हा तालुका अतिशय शांततामय असलेला हा तालुका आहे. इथं जातीवादाचं राजकारण कधी आतापर्यंत झालेलं नाही. सर्व समाविक मंडळी आम्ही एकत्र येऊन राजकारण करतोय आणि तुम्ही बाहेर गावाहून येऊन इथं जर जातीचं राजकारण पेटवत असाल तर यापुढं आम्ही ते खपवून घेतलं जाणार नाही. म्हणून तुम्हाला आमची विनंती आहे की या तालुक्याचा विकास करा.
विकास सोडून जर का दुसरं तुम्ही पेटवापेटवीचं काम करत असाल तर निश्चितपणानं जशा तसं उत्तर आम्ही तुम्हाला देऊ.
ते पूर्णपणे राजकीय आहेत. माझं वैयक्तिक तुम्हाला माझा रोष आहे, मला तुम्ही ठोका ना, पण जतचं कशाला नुकसान करताय? जतचं तुम्ही नुकसान करू नका. आणि आता कोणी कोणी लोक सगळे एकत्रित येत आहेत, त्याच्यावरती जेव्हा अधिकृतपणे कोणाच्या अलायन्स होत आहेत, कोण एकत्रित लढणार आहे, त्या दिवशी मी एकदम तुमच्याशी खुलेआमपणे चर्चा करेन. ज्या दिवशी त्यांची अलायन्स फायनल होईल, जिल्हा नियो परिषदची, जिल्हा आपल्या नगरपालिकेची किंवा पंचायत समितीची, ह्या अलायन्स जेव्हा होतील, त्यांच्या अलायन्स दोन ठिकाणी आहेत मजबूत, एक आटपाडी आणि दुसरं जत, तिसरीकडे त्यांचे अलायन्स नाही. त्यांचे दौरे बघा तुम्ही गेल्या सात आठ महिन्यातले, खासदाराचा दौरा बघा, माजी मंत्र्याचा दौरा बघा, कुणाचाही दौरा जतला नसेल तर आटपाडीला.
आता माजी खासदाराचा पण दौरा वाढलाय.
कुणाचे पण ज्यांचे ज्यांचे सगळे जे मिळालेले आहेत त्यांना वाटतंय लोकांना काही कळत नाही, लोकांना सगळं कळतं. आणि जेव्हा लोकांना कळत नाही तेव्हा मी अगदी व्यवस्थितपणे उलगाडून सांगतो, काही चिंता करू नका.
साहेब, साखर कारखान्यावर न्यायालयीन प्रक्रिया आहे ती.
कसंही असू दे, न्यायालयातली लढाई लढू, पण इकडे यांना थांबू ना. दोन लढाई लढाव्या लागतात, एक रस्त्यावरची, एक न्यायालयातली, दोन्ही लढाई लढू. वकील कागद घेऊन आला माझ्याकडे परवा, सगळं माझ्याकडे काय नव्हतं मटेरियल, त्याने मला सगळं मटेरियल दिलं ज्यांच्याकडे आहे त्यांनी
तुमच्या जर हिंमत असेल तर कारखान्याचं गळं वाढवून दाखवा, आम्ही तिथे येऊन उभा राहू. कोणात किती जमा काय जमायचे आम्ही निश्चितपणानं जनतेला दाखवू. हा शेतकऱ्यांचा कारखाना त्या नागेवाडीचा गेला, तिथं बोलत नाही तुम्ही. महाराष्ट्रातले अशी किती कारखाने गेले त्याच्यावरती बोलत नाही. आणि या दुष्काळी तालुक्यातला जो कारखाना आहे, जो शेतकरी इथं आणून ऊस घालतायत, ते जो ऊस अडवण्याचं काम तुम्ही जर केला तर हे पाप तुम्हाला हे तालुका कधी सहन करणार नाही. म्हणून गोपीचंद अजून आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही ह्या ज्या भानगडी करायला लागलाय, हे जे लोक सवंग लोकप्रियतेसाठी हे जे स्टेटमेंट करायला लागलाय, ही या पुढच्या काळात कृपा करून बंद करा.
त्यांनी तर आम्ही अरे एकशे दहा लोकांच्या गाड्यांच्या वरती कर्ज आहे, तुम्ही फेडली नाही ती कर्ज.
कर्ज आहे.
कारखान्यावरती कामगार कुठले आहेत? किती कामगार जतमधले आहेत का?
सगळे तिकडचे आहेत. ते चार आहेत.
आता त्यांनी सूचना दिल्या जतचे कामगार घ्या. आतापर्यंत जतमध्ये लोक नव्हती. त्या कामगारांना पगार किती आहे? अत्यंत मोठा अन्याय या संकुलामध्ये सुरू आहे.
इथं जत तालुक्यात वेगळा दर दिला जातो आणि तिकडे वेगळा दर दिला जातो.
सगळं व्यवस्थित होईल आता, सगळं व्यवस्थित होईल. तिकडं आणि इकडं काय होणार नाही, जे काय होईल ते इकडंच होईल, तिकडं काय होणार नाही.